हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार, उद्यापासून Diwali सुरू होणार आहे. उद्या वसुबारस आहे. तर मी फराळाला कालपासूनच सुरुवात केली, जसं की तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलंच. तर आज मी बनवते Ladoo. तर लाडूसाठी मी इथं पीठ पण मळून घेतलं. Damtyache Ladoo बनवणार आहे मी. तर तीन किलोचं पीठ मी मळलं आहे आणि आता मला त्याच्या पुऱ्या बनवायला घ्यायच्यात. पुऱ्या बनवून त्या तळून मग त्या मिक्सरमधून काढायच्या, मग त्या पाकात टाकायच्या आणि मग त्याचे Ladoo करायचे. अशी प्रोसिजर आहे. तर आता मी पुऱ्या बनवायला घेणार आहे, पण त्या अगोदर ना सोफा जो मी तुम्हाला एक दोन दिवस अगोदर सांगितलंच की सोफा येणार आहे, तर तो आता निघाले ते तिकडनं त्यांनी. तर बघू आता मी पुऱ्या आत्ता बनवायला घेते का सोफा आल्यानंतर बनवायला घेते, कारण का मग सोफा घ्याय घेता घेता म्हणजे हे करता करता मला त्या तिकडं जावं लागेल, मग परत हात धुवा हे करा. बरं बघू मग कसं होतंय काय होतंय, तर तसं मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर चला स्टे ट्यून.
तर सोफा ज्या गाडीमध्ये येणार होता ना, तर त्या गाडीवाल्यांना आम्ही फोन करून विचारलं, तर ते म्हटले बऱ्याचशा काही काही डिलेवरीज आहेत त्या ड्रॉप करता करता ते इकडे येणार होते, तर त्यांना थोडा वेळच होणार होता. तर मग श्रद्धा म्हटले चला आपण पुऱ्या पण बनवून घेऊ मग त्या लाडूच्या. तर त्याच मग मी आता इथं बनवायला घेतलेल्या आहेत. तर मग मी तेल टाकून घेत होते आणि ती म्हणली मी देते लाटून, तू तळ. तर काय तिने दिल्या लाटून, पण सगळ्या काही लाटता नाही आल्या, कारण तिची मुलगी ना मध्येच उठते, मग तिला जावं लागतं, पण तिला हौस आहे, ती थोडंफार करू लागते मला. तर असंच आहे. तर मग तिने मला म्हटली मी लाटून देते, तर मी म्हटलं चल ठीक आहे. तर आता या ठिकाणी तेल पण तापलं होतं, तर मग मी एक पुरी टाकली. मला असं वाटलं की तेल तापलं, पण खरं तर ते इतकं जास्त तापलंच नव्हतं. पण आता मग एकदा टाकली ती काढता पण येत नव्हते, तर मग मी म्हटलं जाऊ दे चला आता जसं आहे तसं थोडंफार तळून घ्यावी ती पुरी, म्हणून मग मी दुसरी काही त्यात ॲड केली नाही, एकच अगोदर तळून घेतली आणि मग नंतर थोडं तेल तापू दिलं आणि मग बाकीच्या तळून घेतल्या. तर एकूण मी हे पीठ ना तीन किलोचं मळलं होतं, कारण ना माझं मागच्या वर्षी कसं झालं तर मी एकच किलोचे केले आणि मग नंतर ते पुरलेच नाही, म्हणजे वाटण्यात वगैरे तच गेले, मग ते जास्त मला बीडला राहायलासुद्धा बीडला न्यायलासुद्धा राहिले नव्हते. तर त्यामुळे मग मी ह्यावर्षी म्हटलं थोडे जास्तच करावेत आणि ह्यावर्षी मला श्रद्धाच्या इथे पण जास्त द्यायचे आहेत, कारण मग ती जाणार आहे त्याच्यामुळे तिच्यासोबत द्यायचे आहेत. आणि दरवर्षी मी देते पण थोडंसं देत असते. आणि त्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता की मी सगळ्या पुऱ्या अशा तळून घेतलेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या सगळ्या मला चुरायच्या, त्यानंतर मग त्या मिक्सरमधून काढायच्या आणि त्यानंतर मग त्या चाळायच्या. परत ज्या जे जाडसर राहील त्याला परत मिक्सरमधून काढायचं, चाळायचं. असंच करत करत मला याला संध्याकाळ रात्र कधी झाली मला समजलंच नाही, कारण खूप वेळ लागला. ते थोडं थोडं आहे पण मिक्सरमधून काढायला त्याला भरपूर वेळ लागतो. त्यात मी हे सगळं करणारी एकटीच होते. पुऱ्या लाटायला पण श्रद्धेने काय आठ दहा लाटून दिले असतील, नंतर तिला जावं लागलं. तर त्यानंतर मग मी ते पण सगळं केलं, तळायचं वगैरे काम केलं. त्यानंतर मग हे सगळे असे तुकडे करून घेतले, मग ते बारीक मिक्सरमधून काढले आणि त्यानंतर ते सगळे असे चाळणीने चाळून घेतले, कारण ते मोठं मोठं राहिलं ना तर Ladoo खूप खराब लागतो टेस्टला, पिठळ पिठळ लागतो. आणि हे सगळं करता करताच मला रात्रीचे आठ साडेआठ वाजले होते. आणि मग तेव्हा आमचा सोफा आला, कारण ते डिलिव्हरी करत करत आले होते म्हणून त्यांना बराच वेळ लागला. आणि मग आता इथे तुम्ही पाहू शकताय सोफा आलेला आहे आणि त्याचे कुशन्स वगैरे ते आहेत आणि त्याच्या खाली सोफा आहे. तर एल शेपचा सोफा आम्ही घेतलेला आहे. तर माझं बरेच दिवसाचं स्वप्न होते फर्निचरचा सोफा घेण्याचं, तर आज ते पूर्ण झालं. माझ्या लग्नातला महाराजा सोफा होता, पण तो ना असं लवकरच खराब झाला. त्यानंतर मग आम्ही तो काढून टाकला आणि मग बरेच दिवस आम्ही सोफा कम बेड वापरला आणि आता हा सोफा घेतला आहे. तर खूप इच्छा होती आणि स्वप्न पण होतं माझं, तर आज ते पूर्ण झालं. तर Finally माझा सोफा आलेला आहे. दोन तीन दिवस त्यांनी पण इतकी वाट बघायला लावली ना, तर असं वाटायचं काही हे पेशन्स लेवल टेस्ट करतायत जसं काही असं वाटायचं. पण चला ठीक आहे, आता आलेला आहे. सगळ्यांनी मिळून ते सोफावरती घेतला. तर हे कॉलनीतले मुलं आहेत आमच्या, आणि मग सगळ्यांच्या मदतीशिवाय हे पॉसिबलच नाही, कारण ते खूप जड होतं आणि त्यांची पण माणसं होते दोन तीन, पण तरी पण ते खालून देत होते आणि हे वरतून इकडनं घेत होते. त्याच्यामुळे बराच वेळ जड पण होता आणि वेळ पण लागत होता. आणि त्यानंतर मग त्यांनी तो सगळा फिटिंग वगैरे करून दिला. आणि एवढा जड तो सोफा उचलून सगळेजण बरेच थकले होते, <laughs> कारण सगळे म्हणजे खूप मेहनतीचं काम आहे. आणि तरी पण आम्हाला शॉर्टकट आहे, हा साईडच्या प्लॉटमधून घेता येतं. नाहीतर लग्नाच्या वेळेला माझं सगळं सामान पुढून जिन्यातून आणलं होतं ना, तेव्हा तर हे सगळ्यांचे इतके हाल झाले होते, कारण सगळं सामान एवढं जड, कपाट, बेड, सोफा, फ्रीज वगैरे सगळं सामान. आणि तो म्हणजे तेव्हा ही आयडियाच माहिती नव्हती, पण आता आम्ही ही आयडिया फॉलो करतो, काही पण इकडनंच घेतो म्हणून मग ते सोपं जातं. आणि असा काहीसा लुक दिसतोय Finally सोफ्याचा. आणि हे माकड बघा आमचं, नुसतं इकडून तिकडं उड्याच मारत असतो हा. त्याच्यामुळे मी खरं तर ते कॉर्नर पीसला फर्निचर न घेता कुशन घेतलं, कारण मला माहिती आहे हे पोरगं कसलं आहे आणि उगाच काहीतरी कुटाने करून ठेवण्यापेक्षा ना हे असं आहे हे बरं आहे. तर अशा पद्धतीने आहे सोफा. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला सोफा आवडला की नाही, आणि आवडला असेल तर कसा आहे ते पण मला नक्की सांगा.
तर Finally माझा सोफा आज आलेला आहे. दोन तीन <laughs> दिवस त्यांनी भरपूर मला वेट करायला लावला, पण Finally आज आला. मग त्यानंतर सोफा वगैरेचं काम सगळं उरकवलं, त्यात माझे दोन अडीच तास गेले. आणि त्यानंतर मग मी लाडूचं पुढचं काम करायला घेतलं. सगळी डाळ जे पुऱ्यांचं जे पीठ होतं ना ते काढलं होतं. नंतर मग मी विलायची पण काढून घेतली मिक्सरमधून. शेवटचं जे पीठ राहिलं होतं ना काढायचं जे लाडूचं, त्यामध्येच मग विलायची टाकून दिली. म्हणजे थोडा असला ना लवकर निघत नाही, जास्त असायला पाहिजे म्हणजे लवकर निघतं. मग थोडीशी साखर पण ॲड केली, <laughs> मग काढलं, तेव्हा कुठं ते सगळं निघालं. मग त्यानंतर मग मी जायफळसुद्धा छान असं किसून घेतलं. जायफळाने छान टेस्ट येते लाडूला. त्यानंतर ही सगळी विलायची, जायफळ ते सगळं जे आहे ते सगळं पिठामध्ये छान मिक्स करून घेतलं. तोपर्यंत आपला पाक पण इकडं छान रेडी झालेला आहे. पाक बराच वेळचा मी ठेवला होता गॅसवरती. तर मी याचं प्रमाण सांगते. तर लाडूला तीन किलो डाळ मी दळून आणली होती, तर ती तीन किलो डाळ पण मी मळून त्याच्या पुऱ्या बनवून घेतल्या. आणि पाकाचं प्रमाण विचाराल तर साडेतीन तांबे मी पाणी आणि अडीच किलो साखर असं प्रमाण घेतलेलं आहे. आणि पाका पाक चेक करायची ही ट्रिक वापरते मी. अशी एक डिशमध्ये पाणी घेते आणि त्यामध्ये पाक सोडून बघायचा. पाक जर एका जागी जमा होत असेल तर आपला पाक रेडी झालेला आहे असं समजायचं. आणि मग तो बंद करायचं. आणि मग नंतर मी ते खाली घेतलं पातेलं. आणि आता ह्यातच मी ना ह्यातला पाक मी थोडासा काढून ठेवणार आहे बाजूला, कारण का पाक जास्त नको व्हायला पिठाच्या प्रमा तुलनेत, म्हणून काढून ठेवायचा असतो. पण मी काढून ठेवला, पण परत सगळा ओतला, कारण माझं एकदम परफेक्ट प्रमाण झालं होतं डाळीचं ते सॉरी पिठाचं आणि पाकाचं, त्याच्यामुळे काहीच मला कमी जास्त पडलं नाही. पण तरी पण आपल्या सेफ्टी साईडसाठी आपण ते काढून ठेवायला पाहिजे आणि मी काढून ठेवलं पण होतं. आणि त्यानंतर जे काही लाडूचं पीठ होतं जे मी मिक्सरमधून काढलं होतं ते सगळं मी यामध्ये हळूहळू टाकलं, कारण मग ते मिक्स करण्या म्हणजे किती कितपत पाक आपल्याला लागतो हे बघायचं होतं, म्हणून हळूहळू टाकलं. पण नंतर म्हटलं चला ठीक आहे, आधी सगळं टाकून घेऊया आणि पाक कमी पडलाच तर मग आहेच आहे आपल्याकडे एक्स्ट्रा. तर तसंच झालं, पाक थोडा कमी पडला, मग तो सगळा मला टाकावाच लागला नंतर. आणि जरी जास्त झालं ना थोडंसं तरी ना आपण एक दिवस हे सगळं मिक्स करून असं ठेवू शकतो रात्रभर, म्हणजे ते छान मुरल्या जातो आणि ते जे पीठ आहे ते फुगतं आणि मग तो पाक आपल्याला जास्त वाटत नाही. तर असं असतं. पण माझं एकदम परफेक्ट झालं होतं, त्याच्यामुळे काही नाही. मी तो सगळा जो बाकीचा काढलेला आहे ना तो पण सगळा पाक टाकून दिलता. आणि तरी पण बघा तुम्ही पीठ कुठेच असं खूप जास्त पातळ किंवा असं काही नाही आहे, एकदम परफेक्ट झालं होतं पीठ. आणि त्यानंतर मी त्यामध्ये ना साजूक तूप म्हणजे गावरान तूप टाकलं, कारण टेस्ट खूप सुंदर येते गावरान तूप टाकल्यानंतर.
त्यामुळे आणि जवळपास पावशेरच्या जास्तच मी टाकलं असेल तूप. आणि तूप टाकल्यानंतर पण ते सगळं मिक्स करून एकजीव करून घेतलं आणि थोड्या वेळ ना झाकून ठेवलं आणि तेवढ्या वेळात मी जेवण बनवून घेतलं. पाक पण बऱ्यापैकी मुरला होता आणि माझं जेवण <laughs> जेवण पण राहिलं होतं, कारण ना या फराळाच्या नादात ना वेळ जेवणाचं खाण्यापिण्याची कसलीच वेळच पाळणं होत नाही आणि काहीच होत नाही. खूप वेळ जातो आहे माझा ह्याच्यात. आणि मेन म्हणजे मी ह्या वेळेस ना क्वांटिटी खूप जास्त जास्त केली आहे, त्यामुळे पण वेळ जास्त लागतो आहे. आणि त्यातल्या त्यात कसं घरात छोटे छोटे लेकरं आहे दोन तीन आणि बाळातीन आहे, परत बाकीचं पण सगळं पूजा वगैरे पण सगळ्या करायच्या असतात, त्यामुळे मग माझा वेळ खूप जातो. आणि त्यात मला हे video video editing, voice over ते सगळं पण <laughs> करायचं असतं, त्याला पण वेळ जातो. म्हणून माझं खूप जास्त धावपळ चालू आहे सध्या आणि माझे व्हिडिओ पण त्याच्यामुळे इतके रेग्युलर येत नाही आहेत. त्यामुळे मी शॉर्ट्स पण डेली टाकण्याचा प्रयत्न करते. इव्हन इन्स्टाला पण रोज मी मिनी व्लॉग टाकते आणि इन्स्टाला मला खूप छान प्रतिसाद मिळतो आहे तुमचा सर्वांचा, त्यासाठी खरंच मी आभारी आहे सर्वांची. आणि खूप सुंदर व्ह्यूज जात आहेत, माझे स फॉलोअर्स वाढत आहेत, मला खूप छान वाटतं आहे, कारण मी जे हे तीन वर्षापूर्वी पाहिलेलं स्वप्न आज माझं सत्यात उतरतं आहे. त्यानंतर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की किती सुंदर हे पीठ झालं आहे आणि लाडूसुद्धा किती सुंदर पद्धतीने असा वळला जातोय, कुठेच असा निब्बर होत नाही आहे, कुठेच असा वाळून गेल्यासारखं तसं काही होत नाही. खूप सुंदर आणि असं एकदम मोतीचूर सारखा, म्हणजे मी तर म्हणेल मोतू मोतीचूरपेक्षाही सुंदर झालेला आहे हा लाडू आणि टेस्टला तर एक नंबर झाला होता. नक्कीच तुम्ही पण असा लाडू बनवून ट्राय करून पहा आणि करायला पण एकदम सोपं आहे. खूप जास्त काही घासघीस नाही, काही नाही, खूप जास्त असं माप वगैरे नाही आहेत जास्त, काही थोडेफार आहेत तेवढेच. आणि आपल्याला पाहताना खूप अवघड वाटतो, पण करताना ना खरंच खूप सुंदर, म्हणजे खूप सोपा आहे हा लाडू. तर अशा पद्धतीने सगळे लाडू वळवून घेतले. आता मोजले तर नाही मी किती झाले वगैरे, पण दोन पराती आणि एक ताट फुलगच्च भरून वरती पण थोडे झाले होते. तर लहान मोठे पण झाले काही काही, कारण श्रद्धा पण नंतर मला थोडेसे लाडू बांधू लागली, तर तिचे काही साईजेस वेगळ्या, माझ्या काही साईजेस साईजेस वेगळ्या, त्याच्यामुळे काही लहान मोठे झाले. पण असो, आपल्याला कुठे हे प्रदर्शनाला ठेवायचे आहेत, आपल्याला घरीच खायचे आहेत, त्याच्यामुळे काही एवढं साईजचं मॅटर नाही करत. तर चला, अशा पद्धतीने झाले माझे सगळे लाडू बनवून.
हॅलो, तर चला Finally सगळे लाडू करून झालेले आहेत माझे आणि भरपूर अजून पसारा पडला. रात्रीचे साडेबारा वाजलेत, माझं अजून जेवण राहिलं आहे आणि भांडे वगैरे पण घासायचे. तर आता बघते, आत्ता घासले तर ठीक, नाही तर मग सकाळी घासेल मी.
तर झालेले सगळे Ladoo करून. चक्क बारा बारा तास मी फक्त लाडूच करत होते, कारण दुपारी बारा सव्वा बारालाच लागले होते मी हे काम करायला आणि आता परत साडेबारा वाजलेत रात्रीचे. तर चला, अशा पद्धतीने झालेले आहेत Ladoo. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.